चला, रोल.
नमस्कार. कळंब नगर परिषद 2000 सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये OBC संघर्ष समिती कळंब तालुक्याच्या वतीनं आम्ही नगराध्यक्षपदासाठी कविता निवृत्ती गोरे यांना नगराध्यक्षपदासाठी उभा केलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये आम्ही OBCच्या सगळ्यांचा कल घेऊन, सगळ्या OBCची चर्चा करून, सगळ्या OBCबरोबर आम्ही अशी बैठका घेऊन आम्ही सगळ्यांनी असा विचार केला की आपण OBC म्हणून लढतोय आणि समोरच्या बाजूला आमदारसाहेब आहेत, उबाठा गटाचे संजयजी मुंदडा आहेत, त्यांच्या घरचे आहेत समजा, आणि त्यानंतर महायुतीचे उमेदवार आहेत, त्या ठिकाणी तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. आणि या सगळ्यांचा विचार आम्ही सकाळी 11 वाजता पण बैठक घेतली OBC सगळ्या संघटनेची. आणि त्या बैठकीमध्ये आम्ही असा एक मोठी निर्णय असा घेतला की आपल्या कळंब तालुक्याचा विकास हा गेल्या 5-10 वर्षामध्ये म्हणावा तेवढा झालेला नाही. संजय मुंदडा काही दिवस नगराध्यक्ष असताना त्यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी विकास झालेला आहे. आम्ही सगळा सकाळी 11 वाजता बैठकीमध्ये हा विषय घेतला. त्यानंतर आता विचार असा केला की सध्या चालू कळंब तालुक्याचे आमदार कैलासदादा आहेत, ओमदादा खासदार आहेत आणि मग खासदार आमदार जर या पक्षाकडे असतील आणि आपण OBCने जर या पक्षाला पाठिंबा जाहीर केला तर कळंबचं भविष्य, कळंबचा भविष्यातला विकास हो खुटणार नाही. हा विषय भविष्यातला विकास होऊ शकेल जो पाठीमागं 10-20 वर्षे ह्यांनी केलेला नाही. हा विकास करण्याच्या दृष्टीनं आणि कळंबला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आम्ही OBC बहुजन म्हणजे OBC संघर्ष समिती कळंब तालुक्याच्या वतीनं आमचे जे उमेदवार आहेत कविता निवृत्ती गोरे यांचा बिनशर्त, कुठलाही शर्त न ठेवता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रश्मिताई संजय मुंदडा यांना आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहोत.
कुमार यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना संबोधित करावं.
आज या ठिकाणी कळंब नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जे आजची जी परिस्थिती आहे, भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार जे सगळ्या महाराष्ट्रामध्ये पैशाच्या धुमाकूळ घालून निवडणुकीच्या रिंगणात कळंब शहरामध्ये उतरलेले आहेत आणि महाराष्ट्रात तीच परिस्थिती आहे, तशीच परिस्थिती शहरात त्यांनी केलेली आहे. म्हणून कविता प्रेमचंद गोरे या OBC संघर्ष समितीमार्फत उमेदवार म्हणून उभा होत्या. आम्ही आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी त्यांना विनंती केली की आज या परिस्थितीमध्ये आपण सगळे प्रस्थापिताच्या विरोधामध्ये एक होऊन लढणं गरजेचं आहे आणि संजय मुंदडा यांच्या पत्नी सौ रश्मी मुंदडा यांना आपण पाठिंबा देऊ अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि आमच्या विनंतीला मान देऊन प्रेमचंदजी गोरे आणि ओबीसी संघर्ष समितीनं तो आमचा मान राखला आणि आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला.
विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना संबोधित करावं.
आज इथे जे पत्रकार परिषदेमध्ये ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने जे अपक्ष उमेदवार होत्या सौ कविताताई प्रेमचंद गोरे यांनी आणि त्यांच्या संघर्ष समितीच्या सर्व सदस्यांनी जी कळंब नगरपालिका निवडणूक लढवायची ठरवली होती, परंतु नगरपालिकेतल्या निवडणुकीतलं चित्र लक्षात घेऊन त्यांनी कळंबच्या विकासासाठी, कळंब शहराच्या विकासासाठी आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे अधिकृत उमेदवार आहेत आमच्या सौ रश्मिताई संजय मुंदडा व त्यांच्या खाली जे सगळे आमचे उमेदवार आहेत दोन्ही पक्षाचे मिळून, या सर्व उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांना या आघाडीच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने ओबीसी संघर्ष समितीचं मनापासून आभार मानतो आणि त्यांनी जो विश्वास या पक्षावर, या आघाडीवर दाखवला, कळंब शहराच्या विकासाच्या बाबतीत ज्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली त्या अपेक्षाला पूर्ण करण्यासाठी आम्ही निश्चितच, मी असेल, आमचे खासदार साहेब असतील, आमचे नगराध्यक्ष होणारे असतील किंवा नगरसेवक असतील, ही आमची पूर्ण जी नगरपालिकेची टीम आहे या कळंब शहराच्या विकासासाठी निश्चितच चांगल्या पद्धतीने काम करेल आणि ज्या अपेक्षेने त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे ह्या अपेक्षा त्यांच्या आम्ही पूर्ण करू आणि कळंब शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मिळून आम्ही सगळेजण मिळून काम करू. त्याबद्दल त्यांनी जो पाठिंबा दिला याबद्दल मी परत एकदा त्यांचं मनापासून आभार मानतो आणि इथून पुढच्या काळात आपण कळंब शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण मिळून काम करू, हीच आपल्या सर्वांच्या समक्ष कळंब शहरवासियांना शाश्वती देतो. धन्यवाद.
आभार, तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. इथं ओबीसी संघर्ष समितीचे नेते अरुणजी जाधव साहेब, प्रेमचंदजी गोरे साहेब, तसंच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, पत्रकार आणि आमचे सहकारी इथं जे आले सगळ्यांचे मी आभार मानतो. मागच्या काही काळात जरी माझ्याकडनं कुठं काही चुका झाल्या असत्या, माझ्याकडनं कुणी दुखावलं गेलं असेल किंवा समज गैरसमज निर्माण झाले असतील, पण माझ्यासारख्या किंवा माझ्या पत्नीसारख्या अत्यंत अल्पसंख्याक व्यक्तीवर ज्याची आजच्या कलियुगी जीवनात किती क्षमता आहे हे एक प्रश्नचिन्ह आहे. त्यांच्यावर विश्वास या सगळ्यांनी टाकला. त्यातली त्यात ओबीसी संघर्ष समितीनं त्यांची उमेदवारी जाहीर करून प्रचाराचा एक टप्पा पूर्ण केल्यानंतर माझी दखल घेतली, कुठलीही आट न घालता आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला, त्यामुळे त्यांचे विशेष आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळात तुमच्या प्रत्येक चळवळीत न्याय मागण्यात मी तुमच्या सोबत असेल असं अभिवचन देतो. यानंतर कुणाला काही विचारायचं असेल आपण विचारू शकता. आमच्याकडनं तुमच्या सगळ्याचे आभार.